कडा आणि वाघाच्या कडाच्या बरोबर समोर, म्हणजे हा जो समोरचा भाग दिसतोय आपल्याला, या समोरच्या भागावरती ज्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे पहिल्यांदा फासावरती गेले, आपल्या संसाराचा त्याग केला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज या ठिकाणी आपण साकुर्डे या गावामध्ये आलेलो आहे. आद्य क्रांतीवीर उमाजीराजे यांच्या वास्तव्य असलेल्या या साकुर्डे गावातील या ठिकाणी आख्यायिका काय आहे, या ठिकाणी कशा प्रकारे यांचं वास्तव्य होतं, या ठिकाणी गुहा आहे, या गुहा कशा प्रकारची आहे, या ठिकाणी कशा प्रकारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं वास्तव्य होतं, इथले आपण निसर्ग पाहू शकता, कशा प्रकारे हा निसर्ग आहे, या ठिकाणची आख्यायिका काय आहे, आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत. या ठिकाणी काही ॲडव्हेंचर निसर्गप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत, जे की या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा कडा पाहण्यासाठी आलेले आहेत. यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे इथं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं वास्तव्य होतं आणि काय आहे इथली माहिती, हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी सागर चव्हाण. खरं तर अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाचा निस्सीम भक्त आणि दीन दुबळ्यांचा गोरगरीब, शोषित, वंचित, उपेक्षित आणि माता भगिनींचा आसरू पुसणारा राजा असा लौकिक असणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, खरं तर त्यांची सख्खी बहीण याच साकुर्डे गावामध्ये राहत होती. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी इथं उपस्थित आहे तो साकुर्डे आणि पिंगोरीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे इतिहासात. खरं तर आता माझ्या पाठीमाग हा जो दिसतोय हा वाघाचा कडा आहे. याच सह्याद्रीच्या रांगेतील हा जो वाघाचा कडा आपल्याला दिसतोय, याच सह्याद्रीच्या रांगेचा आश्रय घेऊन सलग 14 वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडण्याचं काम आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी केलं. कितीतरी वेळा या इंग्रजांच्या हातावरती तुरी देण्याचं काम याच सह्याद्रीचा आश्रय घेऊन उमाजी राजांना काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आणि त्यांच्याच बंडामुळं हातामध्ये खरं तर शड्डू ठोकला आणि बंड उभं केलं आणि 15 ऑगस्ट 1947ला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते या सह्याद्रीच्या कुशीत उमाजी राजांनी आश्रय घेतल्यामुळं, याच वाघाच्या कड्याचा आश्रय घेतल्यामुळं. धन्यवाद.
या ठिकाणी काही निसर्गप्रेमी आलेले आहेत. तुम्ही कुठून आलात आणि काय तुम्हाला वाटलंय पाहिल्यानंतर?
धन्यवाद. मी चिंतामणी क्षीरसागर आणि आम्ही खास या कड्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी स्वातंत्र्यासाठी ज्या खस्ता खाल्ल्या आणि ह्या कठीण परिश्रमामध्ये या कड्यामध्ये राहून, या गुहेमध्ये राहून आपलं जीवन व्यतीत केलं. खरं तर आता आज आम्हाला या ठिकाणी भेट दिल्यानंतर खरोखरच त्यांच्या जीवनाविषयीची अधिकची माहिती या ग्रामस्थांमधून कळाली. या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. ज्या क्रांतिकारकाचं या ठिकाणी वास्तव्य होतं त्या क्रांतिकारकाच्या पाऊल खुणा इथं आहेत. त्या ठिकाणी आमची भेट झाली, त्यांची स्फूर्ती आम्हाला लाभावं आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची ही जी ख्याती आहे ती सर्व तरुणांनाही माहिती व्हावी. खरं तर अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर आम्हाला स्फूर्ती मिळते. ज्या ज्या क्रांतिकारकांनी देशासाठी रक्त सांडलं त्यातले हे आद्य क्रांतीवीर आहेत. त्या आद्य क्रांतीवीरांना माझा त्रिवार मानाचा मुजरा.
तुम्ही पाहिला आहेत या ठिकाणी बरेच निसर्गप्रेमी आलेले आहेत या ठिकाणी माहिती घेण्यासाठी. काय सांगाल सर तुम्ही या ठिकाणी काय काय निसर्ग सांगा जरा.
खरं तर समोर दिसतोय आपल्याला माझ्या पाठीमागं हा वाघाचा कडा आहे आणि वाघाच्या कडाच्या बरोबर समोर म्हणजे हा जो समोरचा भाग दिसतोय आपल्याला, या समोरच्या भागावरती ज्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे पहिल्यांदा फासावरती गेले, आपल्या संसाराचा त्याग केला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला, ते आजी नाईक समोरच्या सुळक्यावरती त्या ठिकाणी बसायचे. तिथून इंग्रज येत आहेत की काय, आजूबाजूला कुठं आपल्या पहाऱ्यावर आहेत का काय याचा शोध घ्यायचे, टेहळणी करायचा. तो समोर दिसणारा तो उमाजी राजांचा सुळका तो आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. याच सह्याद्रीचा आश्रय घेऊन उमाजी राजांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. आणि ही जी सह्याद्रीची रांग आहे, आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्याच्या बरोबर उजव्या हाताला खंडोबाचं प्रसिद्ध असं महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा जेजुरीच्या खंडेरायाचं मंदिर आहे. त्याच कडे पठाराच्या मंदिरावरती 22 जुलै 1826 ला आपल्या आद्य क्रांतिकारक राजे उमाजी राजांचा राज्याभिषेक पार पडलेला आहे. त्यांच्या समोर त्या ठिकाणी बापू सोळसकर, भोजाजी नाईक, कृष्णाजी असे अनेक सवंगडी त्यांच्यासोबत होते आणि या सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरती खेळून इंग्रजांना घाम फोडण्याचं काम याच सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये उमाजी राजांनी शड्डू ठोकला आणि इंग्रजांच्या विरुद्ध या देशातलं पहिलं बंड उभं केलं आणि भारत देशाला स्वातंत्र्याची पाऊलवाट सोपी करून दिली. येळकोट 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 येळकोट, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद. लाईट लावा आतमध्ये मोबाईलची लाईट दिसते का? मोबाईल लाव ना ऋषिकेश. ओके. खतरनाक का आजूबा आहे का नाही?
सद्गुरू.
येळकोट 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 येळकोट, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय असो. भुयार आहेत बरं का परत बारीक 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 दोन भुयार आहेत आत गेलो. अहो 2-3 भुयार आहेत त्याला त्याचे आणि अंत लागलेला नाही आता म्हणजे ना आता तरी बुजल्यात. इंग्रजांवर लढायचं तर इथं बसायचं. आतमध्ये जाऊन ये. नको.
दोन्ही कुठे माहिती का पलीकडच्या बाजूला? जय मल्हार,
जय मल्हार,
विजय असो.
विजय असो.
त्यांना किती स्फूर्ती.